नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत. सालाबाद प्रमाणे यंदाही श्री बनशंकरी देवीच्या यात्रेचे आयोजन. सालाबाद प्रमाणे मौजे बनाळी, तालुका जत येथील श्री बनशंकरी देवीची यात्रा यावर्षी शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम भक्तिभावाने व मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यावर्षी नवरात्र उत्सवाचा प्रारंभ गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस घटस्थापनेच्या कार्यक्रमाने, रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या आरतीनंतर सकाळी ठीक सात वाजता रजा भाकणूक कार्यक्रम होईल. शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुर्गाष्टमी दिवशी होणाऱ्या यात्रेच्या कार्यक्रमात सकाळी आरतीनंतर साडेसात वाजता मंदिराच्या प्रमुख सेवेकऱ्यांचे सत्कार देवस्थान उपसमिती व ग्रामस्थांच्या वतीने पार पडतील. दुपारी बारा वाजता देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक पार पडेल. दुपारी साडेतीन वाजता कुस्त्यांचे जंगी मैदान व रात्री आठ वाजता वैभव ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा मनोरंजनाचा कार्यक्रम पार पडेल. शनिवार दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता मंदिरातील नवरात्र उत्सव म्हणजेच घट उठवण्याचा कार्यक्रम होईल. याच दिवशी दुपारी एक वाजल्यापासून धावणे स्पर्धा, सायकल स्पर्धा, रस्सीखेच स्पर्धा अशा विविध स्पर्धेचे आयोजन शनिवारी सायंकाळी नेहमीप्रमाणे दसऱ्याच्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
नेहमीप्रमाणे केले आहे.
रविवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंदिरात प्रथेनुसार पड मोण्याचा कार्यक्रम होईल. बुधवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मंदिरात रात्री कोजागिरीचा कार्यक्रम होईल व गुरुवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नवान्न पौर्णिमा चरक शिंपण्याचा कार्यक्रमानंतर नवरात्र उत्सवातील सर्व धार्मिक कार्यक्रमाची सांगता होईल. मंदिरात नवरात्र उत्सव दरम्यान दररोज रात्री आठ वाजता भजन, कीर्तन, प्रवचन, ओव्या अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. यात्रेचे नियोजन बनशंकरी देवस्थान उपसमिती बनाळी, यात्रा कमिटी बनाळी, ग्रामपंचायत बनाळी व बनाळी ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
प्रथमतः श्री बनशंकरी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती बनाळी देवस्थान कमिटीचे चेअरमन या नात्यानं मी आपणा सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो आणि सर्वांना नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री बनशंकरी देवीची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये बनाळी या गावामध्ये साजरी करण्यात येत आहे. या यात्रेमध्ये यात्रेची सुरुवात दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी घटस्थापनेच्या मुहूर्ताने या ठिकाणी यात्रेची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी श्री बनशंकरी देवीची रजा सकाळी ठीक सात वाजता संपन्न होणार आहे. त्याचबरोबर श्री बनशंकरी देवीची यात्रा दिनांक अकरा दहा दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. यात्रेच्या दिवशी ठीक दुपारी बारा वाजता श्रीच्या पालखीची मिरवणूक या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याचबरोबर यात्रेच्या दिवशी सर्व कार्यक्रमाचे त्यामध्ये मंदिर परिसरामध्ये भरणाऱ्या यात्रेचे जागेचं नियोजन असेल, त्याचबरोबर कुस्तीचं जंगी मैदानाचं नियोजन असेल, त्याचबरोबर संध्याकाळी होणाऱ्या करमणूक कार्यक्रमाचं नियोजन असेल, हे सर्व नियोजन श्री बनशंकरी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती बनाळी, यात्रा कमिटी बनाळी, ग्रामपंचायत बनाळी, त्याचबरोबर बनाळीमधील सर्व ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्याने यात्रेचं नेटकं असं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दिनांक बारा दहा दोन हजार चोवीस रोजी दसऱ्याचा कार्यक्रमही या ठिकाणी संपन्न होणार आहे. अशा प्रकारे यात्रेचं नेटकं नियोजन सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यात्रेला येणाऱ्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी वॉटर प्युरिफाय पाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर यात्रेमध्ये येणारे जे स्टॉलधारक आहेत त्यांच्यासाठीही पाण्याची व्यवस्था, जागेची व्यवस्था ही संपूर्ण तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये देवस्थानचे जे काम करणार आहे आपण, त्यामध्ये कामांची मांडणी खालीलप्रमाणे आहे. प्रथमतः आपणाला आपल्या देवस्थानमध्ये मंगल कार्यालय आहे, त्या मंगल कार्याच्या दोन्ही साईडला महिलांसाठी आणि पुरुषांसाठी एक आपणाला डायनिंग हॉलचं नियोजन भविष्यामध्ये आपणाला काम करायचं आहे. त्याचबरोबर या डायनिंग हॉलसाठी प्रशस्त असं <clears throat> kitchen शेडही आपणाला बांधायचं आहे. त्याचबरोबर इथून पुढच्या काळामध्ये भाविक भक्तांची गर्दी वाढल्याने आणि सहलींची संख्या या ठिकाणी मंदिरामध्ये वाढल्याने आपणाला मंदिराचे मंदिर परिसराचे सुशोभर सुशोभीकरण करणे गरजेचे आहे. हेही काम आपण प्राधान्याने आपल्या हाती घेणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भक्त निवासचे बांधकामही भविष्यामध्ये आपण या ठिकाणी <clears throat> हाती घेणार आहोत. त्याचबरोबर मंदिर परिसराचा जीर्णोद्धार गेल्या तीन वर्षामध्ये करत असताना आपल्या मावशीच्या मंदिराचे शिखराचे काम या ठिकाणी आपल्याकडून निधी अभावी राहिलेले आहे, तेही काम आपण भविष्यात इथून पुढच्या काळामध्ये हाती घेणार आहोत. अशा प्रकारे इथून पुढच्या काळामध्ये मंदिर परिसरातील सुशोभीकरणाचं काम प्राधान्याने या ठिकाणी सर्व संचालक मंडळ आणि ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थ तसेच भाविक भक्त यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आपण इथून पुढच्या काळामध्ये हाती घेणार आहोत. त्याचबरोबर सर्व भाविक भक्तांना श्री बनशंकरी देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमितीच्या वतीने नम्र विनंती करतो की इथून पुढच्या काळामध्ये मंदिर परिसरामध्ये होणारे जी कामं आहेत त्या कामासाठी आपण सढळ हाताने देणगी द्यावी आणि सहकार्य करावे, ही मी श्री बनशंकरी देवस्थान कमिटीच्या वतीने आपल्याला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.